नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पुणे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अकरा हजार चोवीस क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त सोळाशे रुपये, सर्वसाधारण अकराशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव पुणे मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुणे मोशी मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती तीनशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त चौदाशे रुपये, सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मोशी मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, जुन्नर आळेफाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार दोनशे शहात्तर क्विंटल. कमीत कमी रेट हा एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण चौदाशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.